शहरातील उघड्यावर दारू पिणाऱ्या पंच्याण्णव टवाळखोरांवर धडक कारवाई. शहरातील मोकळे मैदाने, गार्डन, जॉगिंग ट्रॅक इत्यादी परिसरात रात्रीच्या वेळेस टवाळखोर दारू पिऊन दंगामस्ती करत असल्यानं परिसरातील लोकांना त्रास होत असल्याबाबत तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता ते बारा वाजेच्या दरम्यान शहरातील परिमंडळ एक कार्यक्षेत्रात उघड्यावर दारू पिणाऱ्या टवाळखोरांवर खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. पोलीस ठाणे आडगाव पोलीस ठाणे दहा, म्हसरूळ पोलीस ठाणे अकरा, पंचवटी पोलीस ठाणे सत्तावीस, सरकारवाडा पोलीस ठाणे चार, भद्रकाली पोलीस ठाणे सोळा, मुंबई नाका पोलीस ठाणे पंधरा, गंगापूर पोलीस ठाणे बारा, एकूण पंच्याण्णव लोकांवर कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सरकारवाडा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव व परिमंडळ एक कार्यक्षेत्रातील सर्व पोलीस ठाण्यांचे अधिकारी व अंमलदार यांनी केलेली असून नाशिक शहरात यापुढे टवाळखोरांवर अशाच प्रकारच्या धडक कारवाया वेगवान करण्यात येणार आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.